नमस्कार मित्रांनो, <clears throat> आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्याचं चहा पाणी झालं असेल. आता शिरा केला, लय दिवस झाले शिरा केला नव्हता, शिरा केला आज. <clears throat> तर आईचं काय चाललंय? आई काय करून आली?
तुळशीला पाणी घालून आली, हळदी कुकू लावून पाया पडून.
तुळशीला पाणी घालून आली.
आपल्याला पाणी घातल्याशिवाय तिला
राम राम साहेबा.
अन्न पाणीच खावा,
ते दरवाजा पुढं करा म्हणजे चमकत नाही.
अन्न पाणीच खावत नाही आपल्याला. तिला पाणी घातलं.
हां,
झाला का नाश्ता पाणी? ताई साहेब कुठं आहे त्या? आमचं आता सुरू व्हायचे.
हे कसलं पाणी आणलं?
आपलं टेऱ्यातलं आहे पाणी.
आयो.
ही ते परत आणली ताटली घे इकडे. खाली खाली आहे, खाली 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 आहे. नव तिथं आहे की पताटली.
इथं कुठं आहे तो? तर आता शिरा केलाय लय दिसत ना. तर आता चहा करायला लागलोय आम्ही.
तू खातो होय?
मला नाही जमत बाबा, सकाळ सकाळ पितात, मला नाही जमत नाही खायला. आता पाण्याचं अवघड झाले बाबा इथं सारवायला, तर पाण्यात उकणलंय तर लय काय करावं काय नाही.
काय कर
हे बिस्किट आहे, बिस्किट आणलेत खायला. हे
बरं झालं की.
इटलंय आहे, टाकून द्यावं लागेल काय नाही.
नाही रे, रात्री केलेला आहे रे.
पण इटलंय, ती वाशी लागली.
पिठलं नसेल
वाशी ते तर मला कळत नाही एवढं का
सरलं नाही रात्री.
पिठलं दिसतंय,
पिठलं केलं होतं रात्री.
वासायला लागली इटले. तुला घ्या टोपणात.
हे भाऊ लागलेत नाश्ता करायला, या म्हणा नाश्ता करायला.
या नाश्ता करायला माझं सुरू झालं आताचे.
आज शिरा लय दिसत नाही केला नाही तर मग काय आता करायला, तर दुसरं काही चावत बी नाही. हे बिस्किट आहे ती त्या दिवशी कोणतरी आलं होतं बघायला, त्यांनी आणली होती, माझ्या काही लक्षात नाही. अशी बिस्किट आहे ती. गुळमाट झालाय ना? गुळमाट झालाय का ते?
मग कुठलं तिखट असतं?
तिकटाच करतो आम्ही.
त्या चटणी मग वैशीच नाही टाकली.
हम्म, टाकली की थोडी.
गोळमाट नाही गोड लागत.
काय तिखट नाही करा आता आपल्यात इथं नाहीच म्हणलं म्हणून.
आहे की आहे कशात तरी भ- भरणीत थोडं अजून. त्या ह्यांनी मध्ये नव्हतं का दिलं ती काळा तिखट आणि शाबूच्या पापड्या ते त्या पुण्याच्या ताईनं.
हम्म. तिथे दिलता नवरा.
हम्म ती असेल वाटते थोडं अजून बघावं लागेल असेल पण. तर मसाला करायचं म्हणलं तर त्याला लय मिरची आणायची आणि देठं काढायची आणि ही तीन लय. मी कशाच्या नाही राहता पण पाण्याच्या झारी पडल्या आता सारवायला सुद्धा पाणी कुठून आणावं पंचायत पडली. पाणीच आमच्या गल्लीतल्या कुठल्या काय दोन बादल्या भरतात त्या दोन दोन बादल्या भरतात तर त्याला बी नंबर आहे तो.
ह्या हापशाला निवड नाही का ह्या ह्या हापशाला काय अवघड
हापशीची पाणी खालाच झाली काय?
काय अवघड झालं.
काय ते दोनच बादल्या भरतात ते पाणीचे नाही दोन दोन.
आईला काय करावं?
लय अवघड झालं आता सारवायला तर एवढं मोठं उकणलं हे केलंय,
आईला
काय करावं काय नाही.
रानात जायची बारी येते काय मग? आणि नसल्यावर काय करावं?
रानात बी नाही पाणी, रानाने सुद्धा पाणी हम्म
कुणाच्या रानात जायचं आता? कुणाच्या रानात पाणी होती, कुणाच्या रानात जायचं?
कुणाच्या पाणी नाही रानाने.
इथलं बी बोर नाही काय?
पाणीच नाही, कुणाच्या रानात जात आता?
तिकडं कसली टाकी आहे रे? त्या टाकीचं सांगते ती बघ मांग मार.
लय अवघड झालं पाण्याचं.
सुतारवाडीचं हाय जण टाकीला पाणी.
तिकडच्या त्या तिकडल्या गल्लीला आपसाला टाकली वाटतं, मग काय माहिती तिकडं भीती का नाही पाणी बघावं लागेल. लय अवघड झालं. तर मला कापडं धुवायचे देतात त्यांच्या रानात जाऊन कपडे धुवून आणतो मी.
तिकडली जाणते ती तिकडली जाणते ती.
कापडं लय आहे ते धुवायची नाही तर पाणी नाही. अन्नाच्या मळ्यात जाऊन कपडे धुवून आणतो.
प्यायचं पाणी आणू लागलं तर प्यायचं पाणी संपले. हांडा प्यायचं पाणी तर रोज एक हांडा लागतोयच उन्हाळ्यामुळे, रोज एक हांडा लागतोयच.
देवडीला तर पाण्याचा घोट नाही म्हणते. जणाचा फोन आला, खूप फोन आलता जणाचा, म्हणजे यायचं होतो आम्ही पण पाणी नाही म्हणजे मी तुटं लई हाल उठले ते म्हणजे लोकांना तिकडं आम्ही देवडीत
लय पाणी कमी आले ते, पाणीच नाही, लय अवघड झाले पाण्याचं.
सांगत होती.
त्यांच्या तिकडलं तर माळ रान आहे, लगेच पाणी कमी येते.
हम्म. फोन केलता छाया फोन छायाला आलता तो, सांगत होती आता येत होतो म्हणजे.
ती यायची होती वाटतं जत्राला त्यांच्यातल्या, ते छबिना भंडारा असतो पण पाण्यामुळे नाही ती यायची.
हां वा.
मामाला का सांडगा तर घालू कालवणाला मिरच्या विसात कांदा.
सांगायचं पोळ्यात.
तर सांडगं त्याला नाळ आणावं लागल, भरडावं लागल जात्यावर. आता कवा भरडावी तरी
काय
आणायचं एकात मिळते तर मग काय करायचं,
मिळते का?
मिळते ते.
कसं किलो इथं काही बाबा,
आता डाळ जेवढी महाग आहे म्हणल्यावर सांडगं काय स्वस्त असणार आहे ते
मग थंड का करावं लागतंय सांग.
शंभर रुपये किलो तरी असेल बाबा.
ना. शंभर रुपये किलो का डाळच आहे एकशे वीस रुपये किलो मटकीची,
लोक
आणि कर्णावळ ही कुठं सोडून द्यायची का? सांडगं मला पण आवडते तर बरं का सांडग्याचं कालवण पण.
काय
हे बघा आम्ही छान बिस्किट खायला लागले आता, या तुम्ही पण छान बिस्किट खायला. मी आता दोन खाणार आहे, लय नाही, सकाळ सकाळ नाही जमत मला लय.
अरे असलं चणा चुना खायला असलं म्हणजे का नाही दुपारपासून नको वाटतं खायला.
भावला तर काय कालवण
वा. कशाची कालवण आहे तरी ती
मटणाच आहे
दोन्ही बी ते डब्यात
सकाळी डब्यात थोडं.
मग नाही काय करू कालवण तरी काय.
ते मनोज भाऊन पूजा ताईने दिले रात्री.
हं.
मनोज भाऊन पूजा ताईनं त्यांना त्यांच्यात आणलं होतं मटण, दिले.
काही बोलते तोंडात.
आता लय दिवसांना खाल्लं का बिस्किट आणि चहा?
मटणाचे काय कालवण
हम्म.
नाही का?
लगेच जे करते पडते खाली खावा.
यार.
ऊन तर आता लगेच सा सात आठ वाजले की ऊन चालूच होतंय लगेच.
अगं काय सकाळीच येऊन आणि
मग माहिती चांगली आहे ना बिस्किट भाऊ.
यार.
हम्म. अगदी एक मला बाद झाली दोन.
झालं माझं चहा. ह्याच्यात ठेवा नसलं खायचं तर. हे भाऊला दिले रात्री काल म्हणून मला काय असं मी खात नाही, गुरुवार असतो. गुरुवार नसतो पण मी खात नाही गुरुवार, म्हातारं खातो. उडवून टाका भाऊ, नाही तर खराब होते ते उन्हाळ्याची कालवण.
त्यात काय?
सुका आहे म्हणजे मटण नाही, पण वजरी आणली होती, ती वजरी केली त्यांनी, वजरी आणली होती.
काय नाव तरी मटणाची आहे.
वजेरीचे कालवण चांगली लागते.
मग वजडीच आहे, तुम्ही म्हणसाल मऊ मटण नाही. मी मनोज भाऊन आणि पूजा ताईने दोघांनी मिळून रात्री म्हणलं भाऊला न्यावं जावं तर दिलं तर कालवण. रात्री करायला ती उशीर झाला तिथनं, आठ नऊ वाजले यायला. मग भाऊ काय इतके लवकर इतकं उशीर पुत्र थांबत नाही ते जेवायचं, लवकर जेवतात आठ वाजताच.
तर आपल्या भाकरी दोन केल्या तरी होईन,
अरे एकच करते भाकर, तुला खायची असली तर दोन करते, नाही तर शिळी चपाती मला एक आहे.
दोन करायच्या ना.
आणि ते गव्हाचं बी कळाना आणि कशाचं
लयच उकणलंय काय सारवाय मित्र आधीच पुढले जीव काय करावं. तिकडं वाटा उकणलाय मरणाचा.
कुत्री वय अगं कुत्रीच ती काळी दोन पिली आहे ती बघ.
कुत्रीच चालते ती, कुत्रीच काय करते ती, कुत्र्याने उकणते ती सगळा, कुत्र्याने वाटाणा सगळं वाटाणा वाटा उकणलाय. रा रात्री मी आलोय तर मग खेळते ती, उकणलंय सगळं. तुम्ही घर लावून
लस माळताना मी झाडून काढलं होतं निर्मळ.
सगळं ते मक्काचा पालाच आणलाय कुठनं तोंडा धरून, कागद चेपल आणली कोणाची तरी. असली कुत्री राडा करते ती कशाच काय. तर प्यायचं पाणी आणतो आता. आमचं झालाय नाश्ता, आता भाऊला कालवून गरम केलंय.
पिठावर
मका आहे थोडी ठेवायची आहे गिरणीत भाऊ दळायला.
हम्म
आणखी का मकाची भाकरच काय आणखी का धरून
आदली शासन मका तर खडा खडा बघावं लागन, बघ आणावं लागेल दळून मका हाय थोडी, पुन्हा किड लागते त्याला.
मकाची भाकरच काय मिळाली नाही.
तर चालते भाऊला सांडग मकाची भाकर खावाटते आता. मग हाय आदली पण मकाची दळून आणतो. काल आणली ती मकाची भाकर, ती खाल्ली का?
अजून अर्धे
राती खाल्ली उशी.
मकाची भाकर आणि सांडगं खावाटतं ते तर काय करायचंय ते एक दिवशी सांडगं थोडं बघू एकात आणू, नाही तर मग करायला बी टाईम नाही बघा त्याला, लई करावं तर मलाच करावं लागतंय. ते म्हणून दिल्यावर आई बसून बसून येईल का थोडा तुला
करते
दळून आणून पीठ तिंबून दिल्यावर असं बसून बसून
करते बाबा.
बघू मग आता थोडं सांडगं आणि मका आहे तेवढी दळून आणावी मकाची. हाय आदली मका लय नाही, एक दिवशी आलेली होती जोगव्याला, ते दळायला येईल मग काय. मकाची भाकर खाय खाऊ वाटते बरं का, पण कधीतरी नाही तर सारखी खाण्यात आली ना तर पित्त होतं मग मकाच्या भाकरीनं. मग काही बसत नाही सारख्याला. दोन चार बिस्किट उरले तर तिला पिशवीत ठेवाय गेलेली, दमच निघत नाही. आणि आपली फॅमिली म्हणते की आईला काम लावत जाऊ, पण आईच मनाने करते, काय करावं. ही साडी एक लय फाटली होती, म्हणलं घालत जाऊ नको आता, ही साडी वापराय काढली, नवीच होती ही वापराय काढली, मला ती वापराय काढ. चालते भाऊला करा म्हणा नाश्ता तुम्ही आता, झाला आमचा.
झाला आमचं नाश्ता करा का केलाय? करा करा.
चालतंय आता करा तुम्ही नाश्ता, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
मला सकाळची पाळी नाश्ता लय होतोय राव.
धन्यवाद.
गरा ती टोस्ट पाव बटर खायचं म्हणलं तर लगेच वाटतंय. बळच बळच एखादं खातो. गाड्यांनीच खूप बरा धरते. ताई साहेब आहेत का? करा म्हणा नाश्ता ताई साहेबाला.
चालते, आम्ही चहा बिस बिस्किट बी खाल्लं, तसले नानकेट बिस्किट आणि अं, शिरा बी खाल्ला. चालते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्याला शुभ सकाळ.
आहे.